नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकतात की दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस वार शनिवारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मित्रांनो, शनिवारी म्हणजेच चौदा तारखेला आपण दिवसभराचा संपूर्ण अंदाज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला मी सांगतोय की चौदा तारखेला महाराष्ट्रात संपूर्ण विभागांमध्ये पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भ, त्याचबरोबर खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र या सर्व भागांमध्ये आपल्याला चौदा तारखेला शनिवारी पाऊस पाहायला मिळणार आहे. संपूर्ण कोकणामध्ये म्हणजेच मुंबई, त्याचबरोबर रायगड, त्याचबरोबर सांगली सॉरी रत्नागिरी, दापोली या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. पालघरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, लातूर, बीड, नगर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. धाराशिव, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, अकलूज या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आपल्याला चौदा तारखेला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर इकडं विदर्भामध्ये सुद्धा कमी प्रमाणात असेल, पण जवळपास संपूर्ण विदर्भामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. अकोला, वर्धा, त्याचबरोबर वाशिम या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा होता चौदा तारखेचा म्हणजे चौदा जून दोन हजार पंचवीस वार शनिवारचा संपूर्ण दिवसभराचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, कारण ज्या शेतकऱ्यांची पेरणीचे कामे राहिलेत ती कामे लवकरात लवकर शेतकरी बांधून बांधवे आवरून घेतील, कारण आता महा महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.